मार्केटमध्ये आपण इंट्राडे करतो, स्विंग करतो, स्विंग मधून पैसा मिळतो, इंट्राडे मधून पैसा मिळत असतो. पण इंट्राडे मध्ये खरोखर तुम्हाला पैसा मिळत असेल तरच काम करा, नाहीतर करू नका. बऱ्यापैकी वेगवेगळ्या प्रकारे अनालिसिस होत असतं. आज आपण असं काही एक इंडिकेटर बघणार आहोत. त्या इंडिकेटरमध्ये काही सेटिंग वेगळे असतात, इंडिकेटर भरपूर असतात, पण त्याच्यातल्या सेटिंग तुम्हाला समजल्या पाहिजे. सेटिंगच्या नंतर एक्झिट एंट्री समजली पाहिजे आणि हे सगळं काही आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, इक्विटी बाजार शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. खास करून पहिल्यांदा असं समजूया की इंडिकेटर आपल्याला बाय सेल कधीही सांगत नाही. बाय सेल जर सांगितला असता तर आपण मार्केट शिकलोच नसतो. मार्केट पहिलं आपल्याला शिकावं लागतं आणि त्या इंडिकेटरचा वापर करून येणाऱ्या दिवसामध्ये, येणाऱ्या पाच मिनिटामध्ये, येणाऱ्या दहा मिनिटामध्ये, येणाऱ्या एक तासामध्ये किंवा त्या त्या दिवसापुरता मार्केटचा ट्रेंड समजून घेऊन आपल्याला टार्गेट बघायचं असतं. आता आता आपण जे बघणार आहोत ते एक असं इंडिकेटर आहे. त्या इंडिकेटर मधून आपल्याला काहीतरी गोष्टी शिकायला मिळणार आहेत. त्या शिकून त्याच्यानंतर आपल्याला ट्रेड बनवायला मिळणार आहे आणि तो ट्रेड बनवला की तुम्हाला मार्केट येत असेल तर तुम्ही नक्कीच पैसे कमवणार असाल. आता मार्केट येतच असेल असं मी का सारखं सारखं बोलत असतो, याची कारणं अशी आहेत. कारण बऱ्याचशा वेळा आपण काम करतो, त्या लेवल चांगले असतात, पण मी का पैसे कमवू शकत नाही, मी माझ्या नशिबावरती का दोष देतो, असं प्रत्येक वेळी आपल्याला वाटत असतं. कारण बरेच जण म्हणतात की सर माझं नशीब नाही, असं होतं, मी केलं की मार्केट खाली जातं किंवा वर जातं, माझ्या अपोजिट कायम जात असतं. याच्यासाठी एक मी व्हिडिओ बनवला होता, तुमची मनाची खात्री पूर्ण करण्यासाठी. तो व्हिडिओ तुम्हाला I button मध्ये देतोय, समजेल तुम्हाला. तो व्हिडिओ बघितल्याच्या नंतर बऱ्यापैकी तुम्ही पॉझिटिव्ह व्हाल आणि त्याच्यानंतर पुढे मार्केटमध्ये आपल्याला त्याचा फायदा होईल. तर सुरुवात करूया. इंडिकेटर आपल्याला पैसे कमवून देत नाही, पण त्यातून पैसे कसे कमवायचे ते बघण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता बघा. बरंचसं काही समजून घेणं गरजेचं आहे आणि समजून घेतल्याच्या नंतरच पैसे मिळतील असं मला सुद्धा वाटत असतं. आता आपण चार्टवरती आलोय. चार्ट मी इथे लावलेला आहे एल एन टीचा. तुम्हाला जो स्टॉक आवडतो त्याचा चार्ट लावून तुम्ही त्याला अनालिसिस करू शकता. फक्त असं असतं की दिवसभर आम्ही इंट्राडे करत असतो, त्याच्यामध्ये मुवमेंट पाहिजे असते आणि मुवमेंटसाठी आपल्याला काय करायचं असतंय, सुरुवात आपण जी करतो ती कमीत कमी पाचशे रुपयांच्या वरचे स्टॉक असतील तर त्याच्यामध्ये एक छोटीशी मुवमेंट होते. पण मी कधीही कमीत कमी पंधराशेच्या वरती असणाऱ्या स्टॉकवरती इंट्राडे करायचा प्रयत्न करतो. आता आपला एस बी आय एक वेगळ्या लेवलला आहे.
त्यामुळे एस बी आयचं वेगळं टार्गेट आहे किंवा त्याचे वेगळे सपोर्ट रेजिस्टन्स आहे, त्याच्यामुळे माझा त्याच्यावरती हात बसलेला आहे. पण मी रोजच्या रोज तुम्हाला लेवल देत असतो. पण मी काम करताना त्याच्यामध्ये करतो, कधी पंधराशेच्या वरती असतील तर करतो. पण हा जो इंडिकेटर मी वापरणार आहे त्याच्यामध्ये पंधराशेच्या वरचे स्टॉक असतील तर चांगले पैसे मिळतील असं मला वाटतं. पुढे बघूया, तुम्ही पंधराशेच्या वरचे स्टॉक घेतला तर करायचं काय, किंवा असं पण होऊ शकतं तुम्ही निफ्टी बँक निफ्टीमध्ये सुद्धा काम करू शकता. मग ते पण कसं करायचं ते पण आपण समजून घेऊया. आणि ते समजून घेण्या अगोदर पुन्हा एक वेळ सांगतोय, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि इंडिकेटर शिकायला सुरुवात करूया. इंडिकेटरला जायचं आहे, तुम्ही तुमच्या अकाउंटवरती किंवा TradingView वरती कुठेही जाऊ शकता. तुमच्या अकाउंटवरती म्हणजे जसं अपस्टॉक तुमचा ब्रोकर आहे, तुमचा झिरोधा ब्रोकर आहे, तुमचा मास्टर ट्रस्ट ब्रोकर आहे, तुमचा फायर ब्रोकर आहे. मी जो करतो तो फायर आहे. तुम्हाला तो जर का आवडत असेल, दिसतंय खूप चांगलं, बरेच जण विचारतात की तुम्ही चार्ट कोणता वापरत असाल, तर त्याची लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही तिथं अकाउंट ओपन करू शकता. तर आता बघूया, मी TradingView वरतीच आहे, तुम्ही तुमच्या ब्रोकरवरती लावून बघा, काही प्रॉब्लेम येत असेल मला जरूर फोन करा, काही प्रॉब्लेम नाही. आता मी इथे काय केलं, इंडिकेटरमध्ये गेलो. आता हे इंडिकेटर क्लिक केलं, इथे टाकतो बघा मी सिंपल सिंपल मुव्हिंग ॲव्हरेज एक आणि दोन असे दोन टाकलेले आहेत. आता याचं मला कॉम्बिनेशन करायचं आहे, तर कॉम्बिनेशन करताना काय करणार आहे मी तुम्हाला दाखवतो. आता एक आहे सेटिंग करण्यासाठी मी क्लिक केलंय इथे सेटिंग वरती. आता इथे दिसतंय तुम्हाला हे नऊच, या नऊच्या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे फोर्टी नाईन. आता फोर्टी नाईन केलं, याला क्लोज केलं. याच्यानंतर मी काय केलं, दुसरं आहे याला सुद्धा घेतलं आणि याच्यामध्ये टाकलं फोर्टी नाईन. आता मला हे समजलेलं आहे की दोन्हीही आपल्याला फोर्टी नाईनचेच सिंपल मुव्हिंग ॲव्हरेज लावायचे आहे. आता त्याचा मला बनवायचा आहे इनोला. आता इनोला बनवत असताना काय करायचं, एक जणाला क्लिक करायचं. परत बघा मी काय बोलतोय, फोर्टी नाईन आपण केलेला आहे, त्याच्या खाली आहे सोर्स. या सोर्स मध्ये इथे तुम्हाला दिसतंय क्लोज, या क्लोजला क्लिक करायचं आणि इथे बघा हाय लिहिले, त्या हायला क्लिक, हायला क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्ही ओके करायचं बस. त्याच्यानंतर काय केलं, मी दुसरा घेतला एस एम ए, त्याला सुद्धा मी सेटिंग वरती क्लिक केलं. पुन्हा इथं काय येतंय सोर्स, या सोर्सला इथं क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर जो हाय आपण घेतला होता त्याच्या अपोजिट लो करायचा.
लो केला, ओके केलं. आता हे आपल्याला गरज नाही. आता इथे मी ओपन केलं. आता इथे तुम्हाला बरेचसे इंडिकेटर हे दिसतात. हे इंडिकेटर काहीतरी ही वेगळी दुनिया आहे, याच्याबद्दल अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल, कारण ते आमचे पर्सनल इंडिकेटर आहेत, ते आम्ही त्यांच्यासाठी वापरतो. तुम्हाला जर त्या इंडिकेटर बद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर समोर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही हाय करून इंडिकेटर लिहा, कुणाचा कॉल येईल किंवा तुम्ही डायरेक्ट कॉल करा, तुम्हाला सर्व काही माहिती याची मिळू शकते. इथे आलो मी आणि त्याच्यानंतर इथे बघू शकता मी एल एन टी वरती काम करतोय. आता या एल एन टी वरती काम करताना काही अशा गोष्टी आहेत जे आपल्याकडे मार्केट शिकणं, मी बोललो होतो की मार्केट शिकलं पाहिजे. मार्केट शिकणं म्हणजे मार्केटमध्ये काय चालतंय हे समजलं की तुमच्याकडे पेशन्स राहतात आणि त्या पेशन्सनुसार तुम्हाला पैसे मिळतात. मार्केट बायसेल काहीही सांगत नाही. इथे सांगितलं एका कुठे दिसतं का? इथे काहीही तुम्हाला दिसणार नाही बायसेल. फक्त आपण याचा अंदाज घेणार आहोत आणि अंदाज तुम्ही इथे बघू शकता. इथे एक कॅन्डल खाली क्लोज होते, या फोर्टी नाईनच्या लोच्या खाली क्लोज होते, एक फोर्टी नाईनच्या वरती क्लोज होतं आणि हे क्लोज झाल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्ही, इथे तुम्हाला पैसे किती मिळतात. कसं आता पैसे मिळाले हे, तर पैसे असे मिळाले. ही क्लोज झालेली जी कॅन्डल आहे त्या कॅन्डलला हायला ब्रेक करू द्या, रिट्रेसमेंट येऊ द्या आणि मग बाय करा तुम्ही, बरोबर. एक झालं. आता सेल करताय तुम्ही, सेलच्या वेळी सुद्धा सेम कॅन्डल खाली क्लोज होऊ द्या, त्याचा लो ब्रेक होऊ द्या, त्याच्यानंतर ट्रेड करा, रिट्रेसमेंट सुद्धा येते आणि चांगले पैसे. सेम तुम्ही खाली गेलात, इथे बघा, इथे एक क्लोज झाली, लो ब्रेक झाला, रिट्रेसमेंट आली आणि डायरेक्ट खाली. इथे तुम्ही बघू शकताय वरती क्लोज आहे, हाय ब्रेक, रिट्रेसमेंट आला, वरती टार्गेटच टार्गेट. इथे सुद्धा बघा वरती क्लोज आणि त्याच्यानंतर वरती मार्केट गेलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला काही ठिकाणी, आता आपण झालेल्या मार्केटमध्ये आहोत, झालेल्या मार्केटमध्ये कोणीही दाखवू शकतं असं, पण हे ज्यावेळी तुम्ही लाईव्ह मार्केटमध्ये शिकता त्यावेळी तुम्हाला मार्केटचा ट्रेंड काय आहे हे लक्षात घेणं गरजेचं असतं. मार्केटमध्ये सिच्युएशन काय आहे, मार्केटमध्ये कोणत्या प्रकारे मला ट्रेड केला पाहिजे, तारखा काय आहेत मार्केटच्या, तारखेनुसार तुम्हाला ऑप्शनमध्ये काम करायचं की नाही ते ठरवलं पाहिजे. आणि हे सगळं तुम्हाला मार्केटमध्ये शिकणं गरजेचं असतं. म्हणूनच मी सांगितलं असतं होतं की जर का तुम्ही मार्केट शिकलेला असाल तर तुम्ही नक्की पैसे कमवू शकता. आता इथे का असं बोलावं असं वाटलं मला, तर इथे सिंपल गोष्ट आहे. इथे बघा, ही कॅन्डल इथे खाली क्लोज झालेली आहे.
इथून पैसे मिळाले का? नाही मिळाले. इथं कॅन्डल क्लोज झालेले आहे, इथून पैसे मिळाले का? छोटेसे टार्गेट मिळालेलं आहे, जास्त टार्गेट मिळाले नाही. पण हे जर का मिळाले नाहीत याचा अर्थ हे आपल्या मार्केटच्या ट्रेंडच्या अपोजिट होतं. सिंपल गोष्ट आहे. इथं ट्रेंड सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. इथे काय बघा, मार्केट इथं आहे, गॅप डाऊन ओपन झालेला आहे आणि गॅप डाऊन ओपन म्हणजे किती गॅप डाऊन ओपन आहे तर जवळजवळ तीन ते चार टक्के, म्हणजे मार्केट सेलिंग मधून बाईंग मध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यावेळी मार्केट कदाचित रिव्हर्स ट्रेंड मध्ये गेलेला आहे. मग हा ट्रेंड तुम्हाला समजून घेणं गरजेचं होतं. मग ट्रेंड कसा समजायचा याचा सुद्धा मी व्हिडिओ दिलेला आहे, एका वेगळ्या पद्धतीने दिलेला आहे. आता अजून एक माझ्याकडे वेगळी पद्धत आहे ट्रेंड समजून घ्यायची, ती सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट जरूर करा. रिव्हर्स ट्रेंड कुठे येतो आणि त्या रिव्हर्स ट्रेंडवरती मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो. कमेंट मग मात्र पाहिजे की मला पण वाटलं पाहिजे की लोकांना समजलेलं आहे. एक शंभरच्या वरती मला जर कमेंट मिळाल्या की sir reverse trend, reverse trend, reverse trend, मी जरूर त्या रिव्हर्स ट्रेंडवरती व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो. पुढे जाऊया. इथे तुम्ही बघू शकता, इथं खाली क्लोज झालं, इथून पैसेच पैसे मिळालेले. इथं वरती क्लोज झालं, वरती सुद्धा पैसे मिळाले पण कमी मिळाले. मग काय प्रॉब्लेम होता? म्हणजे ट्रेंडचा प्रॉब्लेम होता. तो ट्रेंड समजून घेणं गरजेचं असतं. आता एल एन टी झालं, आज अजून एक दुसरा लावून टाकूया. इथे हा लावलाय मी भारती एअरटेल. भारती एअरटेल वरती सुद्धा तुम्ही हे बघू शकता. अशाच पद्धतीनं इथे सुद्धा चांगले पैसे मिळत असतात. तर काय मिळत असतात हे तुम्ही बघायचं आहे. आता मला जायचंय, तुम्हाला जर का स्कॅल्पिंग करायची असेल, स्कॅल्पिंगसाठी हे इंडिकेटर तुम्हाला चांगलं उपयोगात येऊ शकतं. आणि स्कॅल्पिंगला तुम्ही इथे मी निफ्टी लावलेला आहे, या निफ्टीवरती स्कॅल्पिंग होऊ शकते किंवा बँक निफ्टीवरती सुद्धा स्कॅल्पिंग होऊ शकते. फंडा तोच असेल जो आपण स्टॉकवरती बघितलेला आहे. स्टॉकवरती तुमचा जो काही स्टॉपलॉस आहे किंवा निफ्टी बँक निफ्टीवरती जो स्टॉपलॉस आहे तो तुम्ही बघू शकताय. इथं ॲट the मनीचा ऑप्शन पकडून तुम्ही काम करू शकताय. फक्त एक कॅन्डल इथे आता क्लोज झाली खाली म्हणून इथून खाली गेलो मी, पण ज्यावेळी तुमचा स्टॉपलॉस येणार तो दुसरी कॅन्डल याच्या वरती क्लोज होऊन त्याचा हाय ब्रेक जर झाला तरच स्टॉपलॉस होणार. त्यामुळं स्टॉपलॉस समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, इथे क्लोज झाला हा खाली आणि याच्या नंतर जर का एक दुसरी कॅन्डल याच्या वरती क्लोज झाली, त्याचा हाय ब्रेक झाला, रिट्रेसमेंट आला की मग तुमचा स्टॉपलॉस झाला. म्हणजेच प्रत्येक वेळी स्टॉपलॉस तुमचा ट्रिल होत खाली येणार आहे. माझं एक वेगळं इंडिकेटर बनवलेलं आहे आणि आज इंडिकेटर खूप लोक वापरतात ते आहे इक्विटी बाजार ऑप्शन. त्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर जरूर मला या नंबरवरती इंडिकेटरबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी इंडिकेटर असा एस एम एस करू शकता. आता पुढे फक्त मी सांगितलं की एस एल ट्रेल कसा होतो तो इंडिकेटर मी वेगळ्या माझ्या स्ट्रॅटेजीमध्ये वापरलेला आहे, पण ही स्ट्रॅटेजी त्या इंडिकेटरमध्ये नाही. मित्रांनो, थांबूया इथेच. धन्यवाद.